आणि पूर्वज आहोत तरी आपल्याला आदिवासी म्हणून या भारतातून आपले पुरावे विसरतात आणि आपल्याला हाकलण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना महासत्ताकडे रस्ता घेऊन जायचे आहे. शेती, आपले मालमत्ता शहरांमध्ये विस्थापित, जमिनीमधून विस्थापित, सगळ्या हक्कांमधून आदिवासींना हाकलण्याचा प्रयत्न या सरकारने चालू केलेला आहे. कारण जगण्याचं साधन पूर्वज असून आपण सांभाळलेलं आहे, आपला हक्क आपण आपल्याला मिळाला पाहिजे यासाठी लढतो आहोत. आणि म्हणून भावांनो आणि बहिणींनो, आपण सावध राहा की नुसतं मतदान करून आपण दोन चारशे रुपये घेऊन भागत नाही. संकट येणार आहे आणि आलेला आहे, पायावर दगड पाडणार आहे. तुम्ही सावध राहत नाही, सावध तुम्ही फक्त कुठं पाहिजे दोनशे रुपये दीडशे रुपये याच्याकडे असतात. आणि म्हणून आपण मालक असून सुद्धा आपल्याला हाकलण्याचा डावलण्याचा सरकारचा डावपेच आहे. कारण जो बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून ठेवलेली आहे, संविधान तयार केलं आहे, आणि आता महाराज लोकांनी काय केले आहे, तो बाजूला करून नवा संविधान तयार करायचं त्यांनी ठरवलं आहे पंचवीस महाराजांनी. आणि आपल्याला एकच देशात समान किमान कायदा, सर्व समान याच्याकडे लक्ष देऊन आहे. आणि त्या संविधानमध्ये रामाचे इतिहास, श्रीकृष्णाचे इतिहास, आर्य चाणक्याचे इतिहास आणि सर्व अजून अशा पद्धतीने इतिहासाची रचना करून आपल्याला हाकलण्याचा प्रयत्न धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये करत आहेत. म्हणून आपण सावध राहा. बांडगुळांपासून जे इलेक्शनमध्ये उभं राहतात, आपल्यामध्येच आपल्या भावांना उभं करतात आणि आपल्याला धोका देतात आणि आपला हक्क हिसकवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. म्हणून जो हक्क आपण दिल्लीमध्ये दोन हजार सहाचा कायदा हा केलेला आहे, तो आपण पासष्ट खासदार यांच्या याच्या टेकू सरकार याच्यामुळे आपल्याला जमिनीसाठी हक्क आपल्याला मिळवता आला आहे. आणि त्या त्याचा फायदा आपल्याला न देता, आपल्याला नावावर जमीन न करून देता कंपन्याला लवकर लवकर जमीन देण्याचं त्यांनी सपाट चालवलेलं आहे. आणि यासाठी आपण सुद्धा सावध राहा, संघटित राहा. आम्ही सतत सांगतो संघटित राहा, दुसरीकडे लक्ष देऊ नका. आम्ही गावात जातो आताची वेळ.